वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
जगप्रसिद्ध लोणार धारातीर्थावर मिळाले अभिषेक करण्यासाठी पाणी. दणका वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज बातमीचा. जनता जनार्दनाच्या स्वाक्षरीने आणि महाराष्ट्र टीव्ही न्यूजच्या बातमीच्या दणक्याने कावडधारकांना मिळाले धारातीर्थाचे महादेव पिंडसाठी अभिषेक करण्यासाठी पाणी. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज चॅनलच्या पाठपुराव्यामुळे दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस सोमवार, श्रावण महिन्यातील पहिला दिवस धारतीर्थाचे पाणी नेण्यासाठी खुले करून दिले. कावडधारींना पाणी खुले करून देण्याबाबत दिनांक पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसला जिल्हाधिकारी यांना तहसीलदार लोणार यांच्यामार्फत अविनाश श्रीकृष्ण शुक्ल, तालुका प्रतिनिधी तरुण भारतसह एकसष्ट जनता जनार्दनाच्या स्वाक्षरीने निवेदन दिल्यानंतर त्या निवेदनाची दखल त्वरित तहसीलदार साहेब, पोलीस निरीक्षक साहेब तथा गोपनीय विभाग लोणार यांनी दखल घेऊन पुरातन विभाग यांचे कर्मचारी व शहरातील शेकडो नागरिकांच्या उपस्थितीत लोणार शहरात येणाऱ्या सर्व कावडधारकांना धारतीर्थाचे पाणी देण्याचे कबूल केल्याने लोणार शांतप्रिय शहराच्या जनता जनार्दनाने तहसीलदार, पोलीस निरीक्षक, गोपनीय विभाग आणि वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूजचे आणि त्यांच्या प्रतिनिधींचे लोणार विनायक कुटेसह तालुक्यातील जनता जनार्दनाने आभार मानलेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज चॅनलचे सर्व स्तरावर कौतुक केले आहे. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी विनायक कुटे, लोणार.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.